नमस्कार. 18 सप्टेंबरला मोदी मंत्रिमंडळाने वन नेशन वन इलेक्शनच्या विधेयकाला मंजुरी दिली आणि हे विधेयक 17 डिसेंबरला भारतीय संसदेच्या खालच्या सभागृहात म्हणजे लोकसभेत मांडले. हा मुद्दा बीजेपीच्या घोषणापत्रातील महत्त्वाच्या मुद्द्यांपैकी एक आहे. वन नेशन वन इलेक्शन म्हणजे देशभरातील सर्व निवडणुका 5 वर्षातून एकदाच घेतल्या जाणार. सध्या राज्यातील विधानसभेच्या निवडणुका आणि लोकसभेच्या निवडणुका वेगवेगळ्या होतात. काही महिन्यापूर्वीच लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि त्यानंतर हरियाणा, झारखंड आणि महाराष्ट्र या विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या. पुढच्या वर्षी दिल्ली आणि बिहार विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत. म्हणजेच दरवर्षी कमीत कमी 2 ते 3 निवडणुका तर होतातच. तर वन नेशन वन इलेक्शनचा मुख्य उद्देश Loksabha, 28 राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातील VidhanSabha, ज्यामध्ये दिल्ली, जम्मू काश्मीर आणि पॉंडिचेरी यांचा समावेश आहे, या सर्व निवडणुका एकत्र घेण्याचा आहे. निवडणुका किती टप्प्यात होतील हे ठरवण्याचा अधिकार निवडणूक आयोगाचा असेल. सध्या या विधेयकामध्ये पंचायत लेवलच्या म्हणजेच ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषदच्या निवडणुका घेण्याचा प्रस्ताव नाही आहे. फक्त Loksabha आणि विधानसभेच्याच निवडणुका सोबत घेण्याची तरतूद यामध्ये करण्यात आली आहे. मोदी सरकारकडे हे विधेयक पास करण्यासाठी लागणारे विशेष बहुमत नाहीये, तरी गव्हर्नमेंटने हे विधेयक लोकसभेत मांडले आणि आता ते जॉईंट पार्लमेंटरी कमिटीकडे पाठवले आहे. हे विधेयक पास करण्यासाठी लागणारे बहुमत सरकार मिळवू शकेल का हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. तर या व्हिडिओमध्ये वन नेशन वन इलेक्शनला असणारी ऐतिहासिक पार्श्वभूमी, संसदेत कायदे कसे पास होतात, या कायद्याच्या सपोर्ट करणारे आणि विरोध करणाऱ्यांचे काय म्हणणे आहे यावर चर्चा करू. आपल्याला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर 1951 ते 1967 पर्यंत Loksabha आणि राज्यांच्या विधानसभेच्या निवडणुका एकाच वेळी घेतल्या जात होत्या. म्हणजेच सुरुवातीच्या 4 निवडणुका वन नेशन वन इलेक्शन याच तत्वावर घेण्यात आल्या. पण 1968 आणि 1969मध्ये काही राज्यांच्या विधानसभामध्येच बरखास्त झाल्या आणि चौथ्या लोकसभेचेही 1970मध्ये 5 वर्ष पूर्ण होण्याआधीच विघटन झाले आणि 1971मध्ये नवीन निवडणुका घेण्यात आल्या. त्यानंतरच्या काळात Loksabha आणि विधानसभेच्या निवडणुका वेळेआधी बरखास्त होत राहिल्या आणि नवीन निवडणुका होऊन पुढील 5 वर्षासाठी सरकार स्थापन होत राहिले आणि यामुळे सामूहिक निवडणुकांचे चक्र खंडित झाले. जेव्हा एखाद्या कायद्याचा मूळ मसुदा तयार केला जातो त्याला Bill किंवा विधेयक म्हणतात आणि ते विधेयक पास झाल्यानंतर त्याचे कायद्यात रूपांतर होते. विधेयकाचे कायद्यात रूपांतर करण्यासाठी त्याला लोकसभेत, Rajyasabha त आवश्यक बहुमताने पास करून राष्ट्रपतीच्या सहीसाठी पाठवले जाते आणि शेवटी राष्ट्रपतीची सही झाल्यानंतर विधेयक कायद्यात परिवर्तित होते. आपल्या संविधानामध्ये कोणत्या विषयावर केंद्र किंवा राज्य सरकार कायदे बनवू शकतात, कोणत्या कायद्यासाठी किती बहुमत पाहिजे आणि ती बनवण्याची पद्धत काय असेल यावर सविस्तरपणे लिहून ठेवलेलं आहे. जे कायदे देशाच्या आणि राज्याच्या पातळीवर परिणाम करू शकतात असे कायदे पास होण्यासाठी विशेष बहुमताची गरज असते. प्लस अर्ध्या राज्यांच्या विधानसभेत पण ते कायदे साध्या बहुमताने पास करावे लागतात, तरच त्याचे कायद्यात रूपांतर होते.
वन नेशन वन इलेक्शनचे विधेयक पण याच बहुमताने पास करावे लागेल. लोकसभेत विशेष बहुमत पाहिजे, म्हणजे जेवढे खासदार तिथे उपस्थित असतील आणि वोट करतील त्यापैकी 2/3 खासदारांनी या बिलच्या बाजूने वोट करणे अपेक्षित आहे. आपल्या लोकसभेची संख्या 543 आहे. समजा जर हे सर्वच जण उपस्थित असतील आणि सगळ्यांनीच वोटिंगमध्ये भाग घेतला तर Bill पास होण्यासाठी 362 मतदान या विधेयकाच्या समर्थनात पडले पाहिजे. हे विधेयक लोकसभेत मांडल्यानंतर त्यावर मतदान झाले, ज्यामध्ये 269 मते विधेयकाच्या बाजूने पडली तर उर्वरित सदस्यांनी विरोधात मतदान केले. सरकारकडे पाहिजे असलेले बहुमत नाहीये, त्यामुळे सरकारने हे विधेयक JPCकडे पाठवले आहे आणि त्यावर विरोधी पक्षाची सहमती बनवता येईल का यासाठी आता प्रयत्न करेल. JPC म्हणजे JointParlimentaryCommittee. या कमिटीची तरतूद संविधानामध्येच केलेली आहे. कोणतेही कायदे चांगल्या प्रकारे तयार व्हावे, त्यावर विस्तृत चर्चा व्हावी आणि भविष्यात गैरवापर होऊ शकतात असे मुद्दे आधीच लक्षात यावे, हा या कमिटीचा उद्देश आहे. या कमिटी स्टेजमध्ये वेगवेगळ्या पक्षाकडून आपले प्रतिनिधी नेमले जातात. सर्व मुद्द्यावर लॉयर्स, संविधानातील एक्सपर्ट यांच्यासोबत चर्चा करून मंथन केले जाते. या प्रक्रियेत पब्लिक ओपिनियन पण घेतले जाते. JPCमध्ये 31 मेंबर नेमले जातात, 21 लोकसभेतून आणि 10 Rajyasabha तून येतात. या कमिटीमध्ये पक्षाच्या निवडून आलेल्या खासदारांच्या संख्येच्या प्रमाणात त्या पक्षाला प्रतिनिधित्व दिले जाते. आता BJPच्या खासदारांची संख्या जास्त आहे, त्यामुळे त्यांचे मेंबर जास्त असतील, त्यानंतर काँग्रेसचे प्रतिनिधी असतील. या विधेयकासाठी गठीत केलेल्या JPCमध्ये BJPचे नेते अनुराग ठाकूर, काँग्रेसच्या नेत्या प्रियंका गांधी यांसारख्या नेत्यांचा समावेश असेल. कमिटीने सुचवलेले बदल मान्य केले तर जुन्या विधेयकामध्ये बदल करून नवीन विधेयक संसदेत वोटिंगसाठी मांडले जाते. मागच्या 10 वर्षात मोदी सरकारकडे आवश्यक असणारे बहुमत होते, त्यामुळे जास्त कायदे JPCला न देता डायरेक्ट पास करण्यात आले. पण यावेळेस सरकारकडे अपेक्षित बहुमत न मिळाल्यामुळे सरकारसाठी महत्त्वाच्या असणाऱ्या मुद्द्यावर पण कायदे बनवताना अडचणी येत आहेत आणि विरोधी पक्षाकडून मदतीची अपेक्षा सरकार करत आहे. सप्टेंबर 2023मध्ये भारत सरकारने एकत्रित निवडणुकांच्या मुद्द्यांचा अभ्यास करण्यासाठी एक उच्चस्तरीय समिती माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखाली स्थापन केली. अमित शाह, अधीर रंजन चौधरी, गुलाम नबी आझाद, हरीश साळवे या समितीचे सदस्य होते. या समितीने आपला अहवाल मार्च 2024मध्ये विद्यमान राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्याकडे सादर केला. या समितीने वन नेशन वन इलेक्शनच्या बाजूने आपले रिकमेंडेशन दिले आहेत. या कायद्याला समर्थन करणाऱ्याकडून सांगितले जाते की या कायद्यामुळे अनेक फायदे होतील. सामूहिक निवडणुका घेण्यामुळे सरकारवरील आर्थिक भार मोठ्या प्रमाणात कमी होईल, प्रशासनाची कार्यक्षमता वाढेल. कमी निवडणुका म्हणजे सरकारची यंत्रणा, विकास आणि शासनावर लक्ष केंद्रित करू शकेल. सामूहिक निवडणुका घेतल्यास शासनाचे कामकाज सुरळीत चालू राहील, ज्यामुळे धोरणाची अंमलबजावणी आणि स्थिरता वाढेल. वारंवार होणाऱ्या निवडणुकांमुळे मतदार निवडणुका टाळतात. एकत्र मतदान घेतल्यावर मतदानाची टक्केवारी वाढू शकते आणि मतदारांची भागीदारी वाढेल. संपूर्ण देशभर एकाच वेळी निवडणुका घेतल्यामुळे राष्ट्रीय मुद्द्यावर लक्ष केंद्रित होईल. एक राष्ट्र एक निवडणूकचा विरोध करणारे या योजनेचे तोटे सांगतात. छोट्या प्रादेशिक पक्षांचे म्हणणे आहे की सत्तेचे केंद्रीकरण करण्यासाठी आणि संघराज्य व्यवस्था कमजोर करण्यासाठी ही पावले उचलली जात आहेत.
यामुळे बहुपक्षीय लोकशाहीच्या ऐवजी देशाला एकपक्षीय राज्याकडे नेले जाईल. काँग्रेसने टीका करताना म्हटले की मोदी सरकार वन नेशन नो इलेक्शनच्या दिशेने पावले टाकत आहे. सामूहिक निवडणुका घेणे हे एक जटिल कार्य आहे, ज्यामध्ये सर्व राज्यातील निवडणुका आणि सर्व स्तरावरील सरकार यांच्या समन्वयाची आवश्यकता आहे. यामुळे आयोजन आणि व्यवस्थापन यामध्ये आव्हाने येऊ शकतात. सामूहिक निवडणुका मोठ्या राष्ट्रीय पक्षांना फायदेशीर ठरू शकतात, तर प्रादेशिक पक्षांना प्रतिस्पर्धा करणे कठीण होईल. स्थानिक मुद्द्यांचा राष्ट्रीय प्रचारामध्ये समावेश जास्त नसेल. एकाच वेळी अनेक निवडणुका घेतल्यास मतदार गोंधळले जाऊ शकतात. विशेषतः वेगवेगळ्या पातळ्यावरील उमेदवार आणि मुद्दे यामध्ये त्यांना निवड करताना अडचणी येऊ शकतात. एकाच वेळी निवडणुका घेतल्यामुळे स्थानिक मुद्दे मागे पडू शकतात, ज्यामुळे प्रादेशिक मुद्द्यांकडे हळूहळू दुर्लक्ष होऊ शकते. 2024च्या सार्वत्रिक निवडणुकीत भाजप नेतृत्वाखालील NDAला मोठा फटका बसला असून लोकसभेतील त्यांच्या जागा 353वरून 293वर आल्या. भाजपला स्वतः 303 जागावरून 240 जागा मिळाल्या. संविधान सुधारणा करण्यासाठी संसदेत दोन्ही सभागृहात किमान 2/3 बहुमत आवश्यक आहे. त्यामुळे भाजपला संविधानात सुधारणा करण्यासाठी DMK, समाजवादी पक्ष आणि तृणमूल काँग्रेस यांसारख्या विरोधी पक्षांचा पाठिंबा मिळवावा लागेल. मात्र या पक्षांनी आधीच या प्रस्तावाला विरोध दर्शवला आहे. सध्याच्या संसदीय गणितानुसार आणि प्रमुख विरोधी पक्षांचा विरोध लक्षात घेता मोदी सरकारला वन नेशन वन इलेक्शन विधेयक पुढे नेण्यासाठी व्यापक सहमती निर्माण करावी लागेल. असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.